शाहू महाराजांच्या पुतळ्याचं आणलंच पाहिजे, असं कसं होईल? अध्यक्ष महोदय, दिल्ली परिसरामध्ये, राजभवन परिसरामध्ये राजर्षी शाहू महाराजांचा पुतळा बदलण्यात येऊन त्या ठिकाणी नवीन पुतळा बसवलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर महाराष्ट्र सदनाच्या अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराज सिंहारूढ पुतळा आहेच, तिथे सिंहासनारूढ पुतळा आहे.
चर्चा मंगळवारी, तेव्हा बोला.
अध्यक्ष महोदय, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, महात्मा ज्योतिबा पुतळा आहे.
फेरीवाल्यांविषयी चर्चा लावायला पाहिजे मंगळवारी.
परंतु मला एवढी फक्त अगदी थोडक्यामध्ये विनंती आहे माननीय मुख्यमंत्री यांना की जो पुतळा जशा पद्धतीचा जसा चेहरा असलेला दष्टपुष्ट पुतळा दसरा चौक कोल्हापूरमध्ये होता तसाच पुतळा इथे बसवणं अपेक्षित होता त्या, आणि तो पूर्वीचा पुतळा तसाच होता, पण बदलल्यानंतर त्या पुतळ्याला बदल केला गेला.
मी कोणाला तरी लक्ष अर्धा तास चर्चा अर्धा तास चर्चा घेऊ आपण, स्पेशल करूया.
ते डोळे खोल गेलेले कृश असा असलेला पुतळा शाहू महाराजांचा त्या परिसरात बसवलेला गेला आहे.
मंगळवारी लावा, रूल्स अमेंड करून देऊ ना.
हे खरं म्हणजे आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की जसा नाही राजभवन परिसरामध्ये दिल्लीच्या म्हणजेच आपल्या जिथे पार्लमेंटमध्ये जे पुतळे हलवले ना त्यात होता हा पुतळा, तो काढला गेला आणि तिथे हा जो पुतळा बसवला आहे तो पूर्णतः बदललेला पुतळा बसवलेला आहे. म्हणून हे देशातील शाहू महाराज प्रेमीकडून ही मागणी आलेली आहे की या पुतळ्याची महाराष्ट्राने लक्ष घालावं, महाराष्ट्र शासनाने, आणि या परिसरामध्ये जो पुतळा शाहू महाराजांचा होता तो पुतळा पुनश्च दसरा चौकामध्ये जसा पुतळा आहे तसाच बसवावा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल इथं उपस्थित केलेला आहे. आता त्यांचेच वंशज छत्रपती शाहू महाराजच पार्लमेंटमध्ये सन्माननीय सदस्य झालेले आहेत, कोल्हापूरचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी विचारू की बाबा आपलं काय मत आहे, ते तर तिथले वंशजच आहेत ना, तर ह्यांचंही काही म्हणणं असेल ते ऐकून. अरे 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 अरे, एकदा राजभवन सांगता, एकदा पार्लमेंट सांगता, मी एकदा महाराष्ट्र. साहेब, महाराष्ट्र सदनचा मी त्याचा साक्षीदार आहे. त्यावेळेस स्वतः प्रणव मुखर्जी साहेब राष्ट्रपती होते आणि त्यावेळेस राष्ट्रपतींच्या शुभ हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर अनेकदा विजय वडेट्टीवार साहेब पण त्या मंत्रिमंडळामध्ये असायचे. त्याला किती वर्ष झाली? 12-15 वर्ष होऊन गेली आणि आता हा मुद्दा निघालेला आहे. तरी देखील शेवटी शाहू महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा मुद्दा आहे. नेहमी आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारधारेवर बोलतो, त्याच्यामुळे आम्ही ते तपासून घेऊ. वाटल्यास ते दिल्लीला असतील आणि आम्ही पण त्या काळात दिल्लीला असू तर एकत्र आपण बघू आणि काय त्याच्यामध्ये दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्त करण्याची सरकारची तयारी आहे.